नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सर्वजण? मी विजय, माझ्या Gunhegari Jagat या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पुणे जिल्हा आहे, पुणे जिल्ह्यामधलं यावत हे ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी घडलेली घटना आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सचिन दिनेश जाधव उर्फ सोनू दिदी हा अडतीस वर्षाचा युवक, दक्षिण सोलापूरचा मूळचा रहिवासी. तो त्या ठिकाणी वडापूर नावाचं गाव आहे आणि तिथं तो राहत होता. पण गेल्या पाच सहा वर्षापासून तो पुणे जिल्ह्यामधलं यावत, चौफुला, दौंड, वरवंड तसेच केडापूर या ठिकाणी पैसे मागून आपली उदरनिर्वाह करत होता. आता त्या ठिकाणी सचिन उर्फ सोनू दिदीनं रूम पाहायला सुरुवात केली. तर त्यावेळेस कोणी तर त्यांना सांगितलं की गोविंद बापू या ड्रायव्हरची एक रूम खाली आहे आणि त्यांना ती भाड्याने द्यायची आहे. मग सचिन त्या ठिकाणी गेला आणि ती रूम पाहिली तर त्यांना ती रूम पसंत पडली. त्या रूमच्या बाजूला त्या गोविंद बापूची आई किराणा मालाचं दुकान चालवत होती आणि एका बाजूला एक भाडोत्री होता आणि त्याच्या बाजूला या सचिनला गोविंद बापूने रूम दिली. आता ते ठिकाण जे होतं ते वरवंड या ठिकाणचं होतं. मग ती रूम सचिनला पसंत पडली आणि मागील तीन वर्षापासून सचिन हा त्या ठिकाणी रूममध्ये राहायला आला. सचिन हा दिवसभर पाटस, वरवंड तसेच चौफुला या भागामध्ये लोकांकडून पैसे मागायचा आणि आपला आपला चरितार्थ चालवायचा. या भागामध्ये राहणारी लक्ष्मी दादा सावंत नावाची पंचेचाळीस वर्षाची महिला होती आणि ती जागरण गोंधळ घालण्याचा कार्यक्रम होता, त्याची सुपारी घ्यायची आणि त्या कार्यक्रमामध्ये नाचायला सचिन उर्फ सोनू दिदी याला घेऊन जायची. मग त्याच्यामुळे या दोघांचंही चांगलंच साधत होतं. सचिन सचिनचा उदरनिर्वाह साधत होता, तसेच तिला देखील चांगल्या प्रमाणात कमाई होत होती आणि मग या दोघांचं एकमेकांच्या घरी बसणं उठणं चालू झालं. सचिन उर्फ सोनू दिदी हा वरवंड परिसरात राहिला होता, त्याच्यामुळे त्याची त्या ठिकाणी जे लोक राहतात परिसरामध्ये त्यांची चांगल्या प्रकारे ओळख झाली होती. आणि हा सचिन जो होता तो तिथं तीन चार वर्षापर्यंतच गोविंद बापूच्या खोलीमध्ये राहिला आणि त्याच्यानंतर ती खोली सोडण्याचा त्यानं विचार केला. दरम्यान सचिन उर्फ सोनू दिदी याचं आणि गोविंद बापू यांची एकमेकांशी चांगली ओळख झाली होती. मग सचिनला ते त्याची खुशाली विचारायचे. सचिन उर्फ सोनू दिदीने तो राहत असलेली ती वरवंड या ठिकाणची गोविंद बापूची खोली सोडली आणि चौफुलामध्ये एक खोली भाड्याने घेतली आणि त्या ठिकाणी तो राहू लागला. पण काही दिवस राहिल्यानंतर त्याचं त्या ठिकाणी काही मन रमेना म्हणून त्याने ती खोली सोडण्याचा निर्णय घेतला आणि परत गोविंद बापू यांच्याकडे आला आणि त्यांना सांगितलं की मला तुमची खोली परत भाड्याने हवी. मग गोविंद बापूनेही मोठ्या मनाने सचिन उर्फ सोनू दिदीला ती खोली भाड्याने दिली. सचिन उर्फ सोनू दिदी हा पंचवीस मे दोन हजार तेवीस रोजी वरवंड या ठिकाणी गोविंद बापूच्या खोलीमध्ये परत राहायला आला. सचिन उर्फ सोनू दिदी याला दारूचं व्यसन लागलं होतं. मग तो दिवसभर कामधंदा करायचा आणि येताना त्या आपल्यासोबत चकना तसेच चिकन तसेच येताना दारू पार्सल आपल्यासोबत घेऊन यायचा आणि कधी कधी येताना तो आपल्यासोबत एखाद्याला शय्यासोबतीसाठी घेऊन यायचा. त्याचा हा दिनक्रम चालला होता आणि त्याला त्याला जे पुरुष शय्यासोबत करायचे त्या धंद्यातून त्याला चांगला प्रकारे पैसा मिळत होता. त्या मिळालेल्या पैशातून सचिनने आपल्यासाठी कानातली फुलं केली, हातातले दागिने केले, नाकातले दागिने केले आणि चांगला एक स्क्रीन टचचा जो अँड्रॉइडचा फोन होता तो देखील त्याने खरेदी केला. सचिनची कमाई चांगली होत होती आणि तो त्याच्यामध्ये आनंदी होता. त्याला शय्यासोबतीसाठी दररोज कोण ना कोणतरी पुरुष मिळत होता. त्याच्यामुळे सचिनची परिसरामध्ये राहणाऱ्या रिक्षावाल्यांची बऱ्यापैकी ओळख झाली. सचिन सतत रिक्षाने वरवंडवरून पाटस, चौफुला, यवत आणि केडगाव या ठिकाणी रिक्षाने फिरत होता. या गावामध्ये चंद्रकांत उर्फ चंद्र्या यादव हा तीस वर्षाचा इसम होता. त्याच्याशी सचिन उर्फ सोनू दिदी याची ओळख झाली. मग ओळख झाल्या म्हटल्यावरती मग दोघं जण एकत्र बसायचे, दारू वगैरे प्यायचे, असा त्यांचा कार्यक्रम चालू झाला. दिनांक सहा जून दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता चंद्रकांत कोणाच्या तरी शेतकऱ्याकडे लाकडं तोडण्यासाठी गेला होता. तिथे लाकडं वगैरे तोडली आणि मिळालेल्या पैशातून दारू पिला आणि परत तो चौफुल्या या ठिकाणी नाक्यावरती आला. तर त्यावेळेस सचिन उर्फ सोनू दिदी हा रिक्षातून त्या ठिकाणाहून चालला होता. त्याने त्याला सांगितलं की चंद्र्या, तू माझ्यासोबत रिक्षामध्ये बस. मग त्याच्या सांगण्यानुसार चंद्रकांत हा त्या सचिन बरोबर रिक्षामध्ये बसला. सचिननं त्याला सांगितलं की आपण माझ्या घरी जाऊया. सचिननं घरी येतानाच दारूचा एक खांबा सोबत आणला होता आणि चायनीज हे चकण्यासाठी आणलं होतं. ते दोघं जण घरी आले. घरामध्ये बसल्यानंतर सचिननं दोघांसाठी दारूचे दोन पॅक बनवले आणि त्या दोघांनी दारू प्यायला सोबत सुरुवात केली. त्या दोघांनी दारू पिले, तसेच सोबत आणलेला चकना जो होता चायनीज ते खाऊन टाकलं. दारूचा अंमल सचिन उर्फ सोनू दिदीच्या डोक्यावरती झाला होता. मग त्याने चंद्रकांतच्या अंगाशी अंगलट करायला सुरुवात केली. त्याने चंद्रकांतचे मुके घ्यायला सुरुवात केली होती. त्याच्या अंगामध्ये वासना निर्माण झाली होती. त्यामुळे सचिनने त्या चंद्रकांतला आपल्या अंगावरती ओढून घ्यायला सुरुवात केली. तसेच त्याचे अंगावरचे कपडे काढले. सर्व ठिकाणी त्याने तोंडाने किस करायला सुरुवात केली आणि सचिन उर्फ सोनू दिदी याने त्याचं मुखमैथून करायला सुरुवात केली. त्या सचिन उर्फ सोनू दिदीच्या अंगामध्ये इतका वासनेचा शैतान शिरला होता की त्याने त्याला अनैसर्गिक संबंध करण्यासाठी भाग पाडले. मग चंद्रकांतनेही अनैसर्गिक संबंध प्रस्थापित केले. त्याची वासना शांत झाली. चंद्रकांत त्या ठिकाणाहून जात होता. त्यावेळी सचिन उर्फ सोनू दिदीने सांगितलं की तू मला रोज असं खुश करत जा, मी तुला प्रत्येक ठिकाणी दारू पिण्यामध्ये, शारीरिक संबंध ठेवण्यामध्ये खुश करत जाईन, पण मला तू रोजच्या रोज खुश करत जा. यावर चंद्रकांतने सांगितले की मला रोजच्या रोज करणं काही शक्य होणार नाही. यावर सचिनने चंद्रकांतला सांगितलं की बघ, तू जर मला रोज खुश केलं नाहीस तर मी तुला चोरीच्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवून टाकेन, मग बस सजा भोगत, तसेच तुला पोरांना मारायला लावेन, अशा धमक्या त्या सचिन उर्फ सोनू दीदीने चंद्रकांतला दिल्या. त्यावर चंद्रकांत प्रचंड संतापला आणि तोही सोनू दीदीच्या अंगावरती वरती धावून गेला. दोघांमध्ये झटापट झाली, दोघांमध्ये मारहाण पण झाली, दोघांनी एकमेकाला मारलं. त्यावर चंद्रकांत तिथून काही न बोलता गपचूप आपल्या घरी निघून गेला. चंद्रकांत हा घरी आला होता आणि तो आपल्या अंथरुणावरती झोपला होता, पण त्याचा काही डोळा लागत नव्हता आणि त्याला झोप येत नव्हती, कारण त्याच्या डोक्यामध्ये सतत विचारांचं काहूर माजलं होतं. त्याला सचिनने जी धमकी दिली होती ती सतत त्याच्या डोक्यामध्ये घोळत होती. त्याला अगोदरच एक दोन केसमध्ये जेलवारी झाली होती आणि पुन्हा जेलमध्ये जायचं या भीतीने तो गांगरला होता. आणि सचिन उर्फ सोनू दीदीने जर आपल्याला खोट्या चोरीच्या गुन्ह्यामध्ये जर अडकवलं तर आपली जेलवारी ही निश्चितच आहे, त्या विचारानं तो पेटून उठला होता. आता चंद्रकांतने ठरवलं की सचिन उर्फ सोनू दीदीचा कायमचा बंदोबस्त केला पाहिजे आणि आपल्या मार्गातून तिला हटवलं पाहिजे. त्यासाठी तो घरातून बाहेर पडला आणि आपल्यासोबत एक भला मोठा कोयता सोबत घेतला व तो तडक सचिन उर्फ सोनू दीदीच्या घरी निघून गेला. सचिन उर्फ सोनू दीदीने घराची कडी लावली होती आणि तिथे एक भली मोठी फट अशी होती की त्याच्यामधून हात घालून ती कडी उघडता येत होती. हे चंद्रकांतला चांगल्या प्रकारे माहित होतं. मग चंद्रकांतने त्या फटीमध्ये हात घातला आणि ती कडी हळूच उघडली. चंद्रकांत हा सचिनच्या घरामध्ये गेला. त्यावेळेस त्यानं पाहिलं की सचिन हा दुपारी जास्त दारू पिल्यामुळे उताने अवस्थेत झोपला होता आणि तो काही उठलेला नव्हता. मग चंद्रकांतने कोयत्याची उलटी बाजू केली आणि त्याने सचिनच्या अंगावरती वार करायला सुरुवात केली. सुरुवातीला त्याने मानेवरती वार केले आणि ते वार होताच या हल्ल्यामुळे सचिन जागा झाला आणि त्याने ओरड करायला सुरुवात केली. आता त्याचा हा आरडाओरडा चालू होता, त्याच्यामुळे चिडून जाऊन चंद्रकांतने परत त्याच्या गळ्यावरती सपासप कोयत्याने वार करायला सुरुवात केली. सचिन उर्फ सोनू दीदी याची हालचाल पूर्णपणे बंद झाल्यावरती चंद्रकांतने खात्री केली की तो पूर्णपणे मयत झालाय. मग त्याने सचिनच्या उशाला जे जे पैसे होते ते गोळा केले, तसेच त्याच्या अंगावरती जे दागिने होते ते काढले, त्याने ज्या ज्या ठिकाणी पैसे ठेवले होते ते सर्व पैसे घेतले, तसेच घरातील कपडे वगैरे इकडे तिकडे अस्ताव्यस्त अवस्थेत फेकले, जेणेकरून बघणाऱ्याला सहज असं वाटावं की कोणीतरी चोरीच्या उद्देशाने खून केलेला आहे. आणि त्या ठिकाणाहून चंद्रकांतने दरवाजाच्या फटीमध्ये हात घालून कडी परत होती तशी लावली आणि त्या ठिकाणाहून पलायन केलं. आता याच्यामध्ये एक दोन दिवस असेच निघून गेले. त्यानंतर दिनांक आठ जून दोन हजार तेवीस रोजी गोविंद बापू हे आपल्या आईला दुकानात सोडण्यासाठी आले होते. तर त्यावेळेस त्यांना सचिनच्या रूममधून प्रचंड प्रमाणात दुर्गंधी येत होती. त्यांनी दरवाजा लोटला आणि समोरचं दृश्य पाहून त्यांना धक्काच बसला, कारण त्या ठिकाणी कपडे वगैरे सर्व अस्ताव्यस्त झाले होते, तसेच समोर सचिनचा मृतदेह पडलेला होता आणि त्याला दुर्गंधी सुटली होती. त्यामुळे गोविंद बापूंनी यवत या ठिकाणचं अंकित असलेलं पाटस दूरक्षेत्र जे होतं त्याच्या पोलिसांशी त्यांनी संपर्क साधला आणि घडलेली हकीकत ही पोलिसांना फोनद्वारे कळवले. पाटस या ठिकाणचा पोलीस स्टाफ घटनास्थळी पोहोचला. त्याने घटनास्थळाची बारकाईनं पाहणी केली. तेथील अधिकाऱ्यांनी पो पोलीस टीमला वेगवेगळ्या सूचना केल्या आणि मार्गदर्शन केलं. सचिनचा मृतदेह हा शवविच्छेदनासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवून दिला आणि पोलिसांचा पुढील तपास हा चालू झाला. सचिन उर्फ सोनू दिदी याचा खून कोणी केला, का केला, कोणत्या उद्देशाने केला हे पोलीस तपासाच्या दृष्टीनं महत्त्वाचं होतं. मग त्या अनुषंगानं पोलिसांनी आपला तपास चालू केला. त्यासाठी त्यांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज हे तपासले. पोलिसांचा तपास हा जोरदार चालू झाला होता आणि त्यात त्यांना यश आलं आणि एका मुरब्बी पोलीस कर्मचाऱ्याला अशी माहिती मिळाली की सचिन उर्फ सोनू दिदी हा त्या दिवशी चंद्रकांत याच्यासोबत रिक्षामध्ये फिरत होता. पोलिसांनी चंद्रकांतला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतलं आणि त्याला विचारणा केली, पण त्याने यावर नकार घंटा वाजवली आणि माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही असं त्याने दाखवायला सुरुवात केली. पण पोलिसांनी आपला खाक्या दाखवताच चंद्रकांतने सरळ सरळ आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याने केलेल्या कृतीचा पाढा पोलिसांसमोर त्याने भडाभडा वाचून दाखवला. तर मित्रांनो, चंद्रकांतला पोलिसांनी जेरबंद केलेला आहे आणि पोलिसांचा अधिक तपास चालू आहे. तर मित्रांनो, हा जो चंद्रकांत होता त्याने सोनू दिदी बरोबर असं वागायला नको पाहिजे होतं. त्याने सोनू दिदीचा पिछा सोडवण्यासाठी अनेकही मार्ग होते. तिच्याशी तो संबंध तोडू शकत होता. आपल्या अंगातली ताकद दाखवून सोनू दिदीचा खून केला. तर मित्रांनो, ही होती आपली आजची कथा. आजच्या कथेचा भाग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही तुमच्या कमेंटद्वारे मला अवश्य कळवा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस, जेणेकरून येणारे एपिसोड हे तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. आणि पुन्हा भेटूया एका नवीन एपिसोडसह. तोपर्यंत धन्यवाद.